Kolhapur महापालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून गेले 4 दिवस कारवाई सुरू आहे. आज महाद्वार रोडवरील अतिक्रमणावर पोलीस बंदोबस्तात कारवाई झाली. अनधिकृत हातगाड्या, नाश्ता सेंटर आणि दुकानांसमोर लावलेले फलक असं साहित्य जप्त करण्यात आलं. वास्तविक दर काही महिन्यांनी अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई होते, पण थोड्याच दिवसात पुन्हा अतिक्रमण झालेलं दिसून येतंय.
Kolhapur महापालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाच्या वतीनं गेले 3 दिवस कारवाईचा धडाका सुरू आहे. भाऊसिंगजी रोड, cpr चौक, कसबा बावडा, राजारामपुरी, लक्ष्मीपुरी आणि बिंदू चौक इथल्या अतिक्रमणांवर गेले 2 दिवस कारवाई झाली होती. आज महाद्वार रोडवरील अतिक्रमणं हटवण्यात आली. शहरातील सर्वात वर्दळीच्या महाद्वार रोडवरील हातगाड्या, नाश्ता सेंटर, दुकानाबाहेर लावलेले फलक, पुतळे, लोखंडी टेबल असं साहित्य जप्त करण्यात आलं. पण मुळात अतिक्रमण काढल्यानंतर ते पुन्हा वाढणार नाही याची दक्षता महापालिकेनं घेण्याची गरज आहे. अन्यथा अतिक्रमण निर्मूलन कारवाई म्हणजे निव्वळ एक फार्स ठरतो. दुसरीकडं कागलजवळच्या जयसिंगराव पार्क इथं नगर परिषदेच्या 5 खुल्या मालमत्ता आहेत. त्यापैकी सुमारे 50 गुंठे जागेवर मंडप व्यावसायिक दीपक मगर यांनी 2006 साली पत्र्याची शेड उभारली होती. तिथं त्यांनी मंडप डेकोरेशनचं साहित्य ठेवलं होतं. हे अतिक्रमण काढण्याची नोटीस कागल नगरपालिकेनं बजावली होती. त्यानंतर मगर यांनी 2 वेळा न्यायालयात धाव घेतली, पण मगर यांचं अपील न्यायालयानं फेटाळल्यानंतर आज कागल नगरपालिकेनं हे अतिक्रमण हटवलं. मात्र राजकीय द्वेषातून ही कारवाई झाल्याचा आरोप मंडप व्यावसायिक दीपक मगर यांनी केलाय.